ए गुलाल उर.
आम्हाला पाहिजे टाळ्या आपल्या
प्यायली तू?
मंडळी आहे संध्याकाळची वेळ सहा साडेसहा आणि आजची तारीख आहे रविवार सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर. आज आपण कुठे चाललो आहोत तर आपण चाललो Chendani koliwada ठाणे इथे महोत्सव आहे, कोळी समाजाचा विसावा महोत्सव आणि इथे आपलं खास आमंत्रण केलं आहे तिकडचे अध्यक्ष जे आपले दादे तिथे. तर या महोत्सवाला डायरेक्ट जाऊन तिथे भेटूया आणि कसा काय छान महोत्सव होणार आहे तो आपण पाहूया. या माझ्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
नमस्कार.
मंडळी, कसं वाटलं तुम्ही?
अरे तुझं नाव सांग की जिरू.
आधी ते काय ते इंग्रजीत म्हणतात लेडीज फर्स्ट.
तर या विसाव्या कोळी महोत्सवात तुमच्या बरोबर मी आले. माझं नाव, मी माझी ओळख करून देते, सौ सोनाली शैलेश ठाणेकर.
तसंच मी ओमकार कोळी आणि इथे आपण थांबत नाही.
आमची बी घडवा.
गो बायमध्ये ये, सेंटरला ये, सेंटरला ये.
ये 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 बाय ये. मी दीक्षा कोळी आणि मी अक्षदा कोळी.
आता आपण आपलं गाणं तर विजय दादाने ऐकवलं तर ते आपण टेपरे करण्याला जाऊ.
हा कोळी महोत्सव झुरुक आणि
तुझे चरणाशी एक हाकेला भाऊ माझे आहे, तुझं सामान कर माझे आहे. सदा राहो कृपा तुझी आमावरी, माय कुशीन पदरान जे मान तुझा यो सोनचा प्याचा न हिरवे सारी न खन नारलाचा वेणी हल्दी कुंकवाचा न मान तुला नखोर दवण्याचा. पोरी जाऊन त्या कोलीला सांग, साडी नवी तू जरीची हान. सोनाव चैताचा सण आईलाई गो, चैताचा सण आईलाई, काय काय मानवाने राहिलाई गो, ना भक्ताचे अंगण आईलाई गो, दोन कशा वजत राहिलाई गो, ना भक्ताचे अंगण आईलाई गो, नाईलाई एक वीरा नाव यो टावा बघत नाचत राहिलाई गो, नाईलाई एक वीरा नाव यो टावा बघत नाचत राहिलाई गो. ती आई माझी एक वीरा, ती आई माझी एक वीरा. हे डोंगराने तिचे मिरवतय गोटीचे कमराचा लाल तुरा. आई माझी एक वीरा, आई माझी एक वीरा. आम्हा भक्तांना तुझा सहारा, तुझा देऊल आम्हा निवारा. आई फुलांनी भरलेली नदी ग तू आई बनल ग तुझा किनारा. गो एक वीरा नाव यो आईला यो टावा बघत नाचत राहिलाई.
लाल टोपी मिरवतै र, ओ टोपी मिरवतै र माथ्यानु, लाल टोपी मिरव.
ज्यांनी गायले चांगले बनवलंय, त्यांचा जो जादुई आवाज आहे तो आपल्याला ऐकून
हे तुझा स्वॅग भारी, लुक भारी, दिसतेस झकास पोरी.
फडक स्टाईल तुझी, लटक मटक चाल तुझी, नखरेली नार तू, कोल्याची पोर तू, दिसतेस कमाल पोरी, दिसतेस धमाल, माझे कोलीन बाय.
घातली सोन्याची कंठी, नाकाने डुलते मोत्याची नथनी. कोलीवाऱ्याची शान हाय, आमची कोलीन बाय, कोलीवाऱ्याची शान हाय. आई एकविरा माझी माझी उभी पाठीशी हाय. आई एकविरा माझी उभी पाठीशी हाय. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा काल्याला येता, तुझा नवस पुरा करता. या शिवाची शक्ती हाय तू, आम्हा कोल्यांची जननी माय तू. तुला भेटावा काल्याला येता, तुझा नवस पुरा करता. आई तुझी भक्ती सोन्याला येता, तुझे नावाचे जे घोष करता. आई तुझं नाव मनाला घेऊन या दुनियाची दौलत लुटता. आई आई लोय, आई आई लोय, आई आई लोय, आई आई लोय, दे दर्शन माझे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
सर्व मंडळींना निवेदन आहे, या रॅम्पच्या जवळ येऊन कोणीही.
श्रीकांतजींना.
म्हणजे पंचमदा म्हणजे आर डी बर्मन त्यांचे एकदम खास भरत आसरजी. धन्यवाद भरतभाई, आपण आल्याबद्दल. आमच्या कोळी लोकांकडनं तुमचं नेहमीच स्वागत राहील. आपण अ, श्रीकांत बरोबर इथे तुम्ही एन्जॉय करू शकता.
नमस्कार. आणि मला तर नागेशनी घाबरूनच टाकलं. एंट्री घेतली, बँड बाजा घेऊन, मला वाटलं काय लग्न वगैरे लावतोय का माझं.